नमस्कार नमस्कार. मी डॉक्टर सुरेश पाटील नाशिकवरून आलो आहे. माझे मित्र विजय पाटील आज आपले सिनियर विस्तार अधिकारी म्हणून काम बघतायत, बनसोडे सर आहेत. कमीत कमी विजय पाटील, मी माझ्या फील्डमध्ये सव्वीस वर्षापासून काम करतोय. मला एक वर्षापासून ते मला <clears throat> convince करतायत, पण एम एल एममध्ये काम केल्यामुळे मला पाहून लोक पळून जायचे. डॉक्टर आले हे काहीतरी घेऊन आले असतील तर लोक पाहिल्या पाहिल्या पळून जायचे. त्याच्यामुळे विजू पाटलांना मी एक बोललो, विजू पाटील काहीतरी नवीन असेल तर सांगा, त्याच्यात आता जायला नको, माझे क्लायंट पण तुटायला लागले, त्याच्यामुळे भीती वाटते, लोक आम्हाला बघून पळून जायचे. पण नंतर मी आठ दहा महिन्यानंतर माझं एक रुमिनाटॉमीचं ऑपरेट चालू होतं. एक तेरा वर्षाचा मुलगा माझ्याजवळ आला. त्याला म्हटलं, का रे बाळा तुझी डायबिटीस किती आहे आता? सर म्हणे आता अडीचशे दोनशे वीस अशी राहते. म्हटलं एवढी कसं काय कमी झाली? लुनाथ सरांची ट्रीटमेंट चालू होती विजू त्यांना, तर एवढी डायबिटीस का कमी झाली? मला विजू पाटलांचं नाव सांगितलं. आपली जी संस्था आहे समर्थ सोशल फाउंडेशनच्या मार्फत त्यांनी मला अँटॉक्स डी हे एक औषध दिलं. सकाळी पाच एम एल आणि संध्याकाळी पाच एम एल जेवणानंतर घ्यायला लावलं. कमीत कमी सर वीस ते पंचवीस दिवसामध्ये त्या मुलाला एवढा फरक पडला. साडेसहाशे डायबिटीस होती ती. मी प्रॅक्टिकली बघितलं ते. प्रॅक्टिकली बघितल्यानंतर मागच्या महिन्यात पण आमचं बोलणं झालं, पण माझ्या दाजींचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे मी बाहेरगावी गेलो. विजू पाटलांचा फोन मी उचलू शकलो नाही. पण यावेळेस मी स्वतः त्यांच्याकडे हजार रुपये जमा करून गेलो, सर मला यायचंय. ही जी पॉझिटिव्ह थिंकिंग कशामुळे जे प्रॅक्टिकली रिझल्ट मिळत आहेत त्यामुळे प्रत्येकाची प्रॅक्टिकली जो कॉन्फिडन्स वाढतो. या प्रोडक्टमुळे लोक आपल्या जवळ येत आहेत. आता रात्री आम्ही बरीच चर्चा केली, बनसोडे सर होते, विजय पाटील होते, काही काही तुम्ही पण होते सर. रात्री आपलं बोलणं झालं, सर माझ्या ग्रुपला अडीचशे ते तीनशे लोक आहेत, सर मला फोन कोणीच करत नाही. त्या गोष्टीत नाराज होऊ नका, असं म्हणतो आपण, लगे राहो मुन्ना भाई. तुम्ही दहा लोक धरा, दहा लोकांमधून दोन लोक जरी तर सर तुम्हाला मिळाले तरी तुमचा बिझनेस पुढे जातो. मी एक तुम्हाला उदाहरण देऊ इच्छितो. पाकिस्तानमधून जे आतंकवादी आपल्याकडे पाठवले जातात त्यांना किती क्रिमिनल ट्रेनिंग दिली जाते. मानवी बॉम्ब बनून तो आपल्या देशामध्ये येतो, कारगिलमध्ये येतो, जम्मू काश्मीरमध्ये येतो, बारामुल्लामध्ये येतो. त्याला एवढी खतरनाक ट्रेनिंग दिली जाते की तो मानवी बॉम्ब होतो. मग आपण एखाद्या माणसाला एक चांगल्या प्रोडक्ट बद्दल का सांगू शकत नाही आणि तो का जवळ आपल्या येऊ हा कॉन्फिडन्स आपल्यासाठी फार महत्वाचा आहे आणि खूप चांगलं. असलम सर, आज तुमची जी टीम बघितली, तुम्ही पण एज्युकेटेड आहात, मी पण एज्यु सर्वसामान्य व्यक्ती या फील्डमधून पुढे येत आहेत. याच्यासाठी तुमचं स्पीच महत्वाचं आहे, तुमचं कॉन्फिडन्स महत्वाचा आहे. या माध्यमातून तुमच्या मार्गदर्शनातून आम्ही सुद्धा नाशिकमध्ये ठरवलंय सर, बनसोडे सर, विजू पाटील, हेच कॉन्फरन्स आम्ही यापुढे नाशिकमध्ये घेणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आम्ही काल प्रवास केला सर नाशिकमधून. आम्ही रात्री दोन वाजता गाडीत विजू पाटील मला बोलले, सर आता झोपून घ्या. सगळं आम्ही सगळं शिकलो मी त्यांच्याकडून, सर कसं करायचं, हा बिझनेस कसा करायचा, आणि आपल्याला दोन पैसे पण मिळणार आहेत या माध्यमातून, एक ब्लेसिंग पण मिळणार आहे. दोन व्यक्ती जरी आपल्या नशामुक्तीतून मुक्त झाले, ते ब्लेसिंग आपल्यासाठी फार वेगळं काही आपल्याला मिळतील, आपल्या फॅमिलीला त्याचे ब्लेसिंग मिळतील, आपलं काहीतरी समाजामध्ये नाव पण होईल आणि दोन पैसे आपल्याला मिळतील. त्या माध्यमातून सर आज मी तुम्हाला एकच सांगू इच्छितो की आला त्या क्षणापासून आम्ही कामाला सुरुवात करून दिली आहे. आणि माझं सर्वांना एकच सांगणं आहे, तुमच्या ग्रुपला जरी पाचशे लोक असतील, मला कोणी फोन करत नाही असं म्हणू नका. त्याच्यातले फक्त दहा लोक घ्या, ते दहा लोकांतून तुम्हाला चार लोक जरी चांगले मिळाले तरी तुमचं काम पुढे चालू राहील. मी रजा घेतो. जय हिंद.